नमस्कार, मी साधना राजवाडकर, Hindusthan Post मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. Vande Mataram या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झालेत. त्यानिमित्ताने सरकार वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. नुकतीच सरकारने एक नियमावली जाहीर केली. या नियमावलीनुसार प्रत्येक सरकारी कार्यक्रमामध्ये किंवा शाळांमध्ये आता Vande Mataram हे गीत वाजवलं जाणार आहे किंवा गायलं जाणार आहे आणि या Vande Mataram गीताची संपूर्ण सहा कडवी गावी लागणार आहेत आणि त्यासाठीचे नियम सुद्धा सरकारने सांगितले. तर सरकारने हा निर्णय तर घेतलाय, पण Vande Mataram या गीताचा इतिहास काय आहे आणि या गीताची पार्श्वभूमी नेमकी काय आहे, या गीताच्या अंमलबजावणीमध्ये कोणते प्रॉब्लेम येऊ शकतात, अशा सगळ्या विषयांवर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत Manjiri Marathe.
नमस्कार.
Manjiri Marathe या Swatantryaveer Savarkar राष्ट्रीय स्मारकाच्या विश्वस्त आहेत आणि त्या इतिहास अभ्यासकही आहेत. मंजिरीताई, तुम्हाला सगळ्यात आधी मी हा प्रश्न विचारेन की सरकारने आज जी नवीन नियमावली जाहीर केली तर त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे, काय भावना आहेत मनामध्ये?
नाही, अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि मला असं वाटतं की जे सहस्रावधी क्रांतिकारक जे वंदे मातरमचा जयघोष करत फासावर चढले किंवा ज्यांना तुरुंगात टाकण्यात आलं, कारागृहात टाकण्यात आलं, ज्यांना फटके मारण्यात आले, शिक्षा देण्यात आल्या, त्या सर्वांचा हा सन्मान आहे असं मला वाटतं. कारण त्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांचं प्रसंगी बलिदान दिलं आणि त्यावेळेला त्यांच्या ओठी शब्द होते Vande Mataram. त्यामुळे ह्या सर्व क्रांतिकारकांचा हा सन्मान आहे असं मला वाटतं.
या गीताला दीडशे वर्ष झालेत, पण स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या कालखंडात या गीताची खूप महत्त्वाची भूमिका होती, तर त्याच्याविषयी काय सांगाल, इतिहास याचा?
गोष्ट आहे सतराशे सत्तर मधली. त्यावेळेला बंगालमध्ये प्रचंड मोठा दुष्काळ पडला होता आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आपली अतिशय अन्यायकारक आर्थिक धोरणं राबवत होती आणि त्यामुळे सतराशे त्र्याहत्तर मधली बंगालमधले जे संन्यासी होते त्यांनी शस्त्र हाती घेतली आणि उठाव केला आणि त्यावर आधारित कादंबरी लिहिली बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी अठराशे ब्याऐंशीमध्ये. पण त्यांनी Vande Mataram हे गीत लिहिलं होतं अठराशे पंच्याहत्तरमध्ये, ज्या गीताचा समावेश या कादंबरीमध्ये नंतर करण्यात आला. त्याच्यावर चित्रपट आले. आणि दुसरं सांगायचं असं, ज्या वेळेला एकोणीसशे पाचमध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा झाली त्यावेळेला या Vande Mataram गीताला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं. Vande Mataram हे फक्त सहा अक्षरी शब्द नाही, तर तो षडाक्षरी मंत्र बनला आणि त्या वंदे मातरमचा जयघोष करत अनेक जण रस्त्यावर उतरले. एकोणीसशे पाचमध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा केली गेली आणि त्यावेळेला Vande Mataram या गीताला, या मंत्राला अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालं आणि ब्रिटिशांच्या विरोधात या मंत्राचं उच्चारण करत अनेक जण रस्त्यावर उतरले.
इतिहासाविषयी आपण बोलतोय, पण Vande Mataram या गीताला ब्रिटिशांनी का विरोध केला होता?
मी मगाशी जसं म्हटलं की हा एक षडाक्षरी मंत्र बनला आणि त्या शब्दामुळे, त्या गीतामुळे भारतीय नागरिक एकत्र होऊ लागले. ब्रिटिश विरोधी सूर उमटू लागला आणि ब्रिटिश त्याला विरोध करतायत किंवा ब्रिटिशांच्या तळपायाच्या मस्तकाला जाते म्हटल्यामुळे किंवा म्हटल्याबरोबर मुद्दामून Vande Mataram म्हटलं जाऊ लागलं. म्हणजे अगदी बाबाराव सावरकर आणि अकरा जणांविरुद्ध Vande Mataram खटला चालवला गेला. अनेक ठिकाणी हा ब्रिटिश विरोधी सूर उमटत होता आणि त्याला कारण हा Vande Mataram शब्द आहे, हे गीत आहे असं ब्रिटिशांना वाटत होतं, कारण त्यामुळे सगळे नागरिक एकत्र येत होते आणि त्यामुळे त्यांनी त्याला विरोध केला.
हम्म.
पण ब्रिटिशांचं बरोबर होतं, ते शत्रूच होते आपले, आपल्यावर राज्य करत होते. पण त्यानंतर आपल्या देशातल्या नागरिकांनीच त्याला विरोध करणं हे अत्यंत दुर्दैवी आहे असं मला वाटतं आणि तो विरोध आता आपण खोडून काढला पाहिजे.
हम्म. Vande Mataram हे जे गीत आहे तर मूळ त्याच्यामध्ये सहा कडवी आहेत. आता सरकारने सांगितलंय की ही सहाच्या सहा कडवी तुम्ही म्हटली पाहिजेत, पण आतापर्यंत असं होतं की आपण दोनच कडवी म्हणत होतो, तर त्याचा संदर्भ काय आहे की दोनच कडवी का म्हटली जात होती?
खरं तर अठराशे शहाण्णवमध्ये राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये रवींद्रनाथ ठाकूर यांनी संपूर्ण Vande Mataram गीत गायलं होतं. पण पुढे काँग्रेसची ध्येयधोरणं बदलली, मुस्लिमांचं लांगुल चालन सुरू झालं आणि मुस्लिमांना यामध्ये मूर्तिपूजक, म्हणजे आपण मूर्तिपूजक आहोत हिंदू, आणि त्याच्यामध्ये दुर्गेचा उल्लेख आहे, देवतांचा उल्लेख आहे आणि मग ते मुस्लिमांना खटकायला लागलं आणि त्यामुळे यातली फक्त पहिली दोन कडवी घेण्यात आली, बाकीची कडवी गाळण्यात आली आणि तीच गायली जाऊ लागली. त्यामुळे मुळातच, आणि त्यावेळेला सावरकरांनी असं म्हटलं होतं एकोणीसशे सदतीसमध्ये की आत्ता एकात्मतेचा पुळका आलेल्या या हिंदूंना ही दोन कडवी त्यांनी गाळू दिली आहेत, पण पुढे मुस्लिम Vande Mataram या शब्दालाही विरोध करतील आणि तसंच घडताना आपण आत्तापर्यंत पाहत आहोत. Vande Mataram या शब्दालाच अनेकांचा विरोध आहे, मुस्लिमांचा विरोध आहे. खरं तर Vande Mataram म्हणजे आपल्या मातीला वंदन आहे आणि आपला हा पहिला देश आहे जो देशाला माता म्हणतो, भारत माता म्हणतो. हा आपला एकमेव देश आहे. त्यामुळे देवतेचं म्हणजे आपल्या मातेचं स्मरण यामध्ये करायचंय, वन देवतेला म्हणजे मातेला वंदन करायचं आहे, त्याच्यामध्ये आक्षेप घेण्याचं काय कारण आहे?
हम्म.
हा देश तुमचा आहे, या देशामध्ये तुम्ही राहताय, या देशातल्या सगळ्या सुखसोयी अनुभवताय, पण Vande Mataram म्हणायला यांचा विरोध आहे. त्यामुळे हा सरकारचा अतिशय चांगला निर्णय आहे. हा खूप पूर्वी व्हायला हवा होता, पण आपलं मुस्लिमांचं लांगुल चालन आतापर्यंत काँग्रेस करत आली, त्यामुळे हे घडलं नाही. पण हे आता घडतं आहे आणि संपूर्ण Vande Mataram गायलं जाणार आहे, याच्यासारखा आनंद नाही.
काँग्रेसच्या काळातली तुम्ही सगळी परिस्थिती सांगितली, पण आता जो सरकारने हा निर्णय घेतलाय तर सगळी जी आत्ताची परिस्थिती आहे ती बघितली तर काय वाटतं की अजून या मागचा काय उद्देश असू शकतो की आपण हा नियम आणूयात यासाठी?
आपल्या भारत मातेबद्दल प्रत्येकाच्या मनात अत्युच्च कोटीची भावना असली पाहिजे. ती भावना या गीतामध्ये व्यक्त होते. त्यामुळे त्याच्यामध्ये आक्षेप घेण्याचं खरं तर कोणाला कारण नाही, पण याला विरोध केला जाईल. पण मला असं वाटतं की शासनाने त्यांचं काम केलंय, आता काम आपलं आहे, समाजाचं आहे, हिंदूंचं आहे की जिथे जिथे या गीताला विरोध होईल तिथे त्या विरोधात आपण उठलं पाहिजे. हे गीत संपूर्णपणे म्हटलं जाईल यासाठी आपण दक्ष असलं पाहिजे. शासनाने त्यांचं काम केलंय, आता आपण आपली भूमिका एक नागरिक म्हणून, एक हिंदू नागरिक म्हणून आपण निभावणं गरजेचं आहे.
त्यालाच जोडून मी पुढे असं विचारते की अंमलबजावणीत अडथळे येऊ शकतात असं वाटतंय का तुम्हाला? म्हणजे लोक हे फॉलो करतील पूर्णपणे असं?
लोकांनी करायला पाहिजे. अडथळे निश्चितच येणार, कारण Vande Mataram या शब्दाला जिथे आक्षेप घेतला जात होता, जे म्हटलं जात नाही, अजूनही म्हणायला परवानगी देत नाहीत किंवा म्हटलं तर त्याला विरोध करतात, त्यामुळे विरोध हा होईलच. विरोध करणं त्यांचं काम आहे, पण आपलं काम आहे की आपण सरकारच्या बाजूने, या निर्णयाच्या बाजूने उभं राहणं हे आपलं काम आहे आणि त्याची अंमलबजावणी कशी होईल हे बघणं आपलं काम आहे. आता तू बघशील तर सावरकर स्मारकामध्ये जे जे कार्यक्रम होतात, कार्यक्रमाचा शेवट आपण संपूर्ण Vande Mataram करतो, कारण एकोणीसशे पन्नास मध्ये त्याला राष्ट्रगीताचा दर्जा देण्यात आला, मान्यता देण्यात आली, पण घटनेमध्ये त्याचा उल्लेख नाही. आता जनगण मन या राष्ट्रगीताच्या बरोबरीने Vande Mataram गायलं जाणार आहे, याचा अतिशय आनंद आहे आणि त्याची सुरुवात आपण तर केलेलीच आहे, पण प्रत्येक ठिकाणी ही व्हायला पाहिजे.
लोकांना तुम्ही या निर्णयानंतर काय आवाहन कराल?
तर मी निश्चितच सांगेन की आपल्या भारत मातेचा सन्मान करणारं, भारत मातेला वंदन करणारं हे गीत आहे, त्याचा सन्मान आपण राखला पाहिजे. जसं आपण राष्ट्रगीताचा सन्मान राखतो, राष्ट्रध्वजाचा सन्मान राखतो, तसंच या Vande Mataram गीताचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्या सगळ्यांना ते कंठस्थ व्हायला पाहिजे, पाठ व्हायला पाहिजे आणि ते ठिकठिकाणी गायलं गेलं पाहिजे.
धन्यवाद ताई की तुम्ही आम्हाला Vande मातरमचा संपूर्ण इतिहास सांगितलात आणि याच्या पुढे लोकांनी कशी अंमलबजावणी या सगळ्या नियमांची करायला हवी हे देखील सांगितलं, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Hindusthan पोस्टला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.